वडीगोद्री येथे मराठा ओबीसी आंदोलक काल आमने सामने आले होते. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी घोषणाबाजी करण्यात आली. मराठा ओबीसी आंदोलक आमने सामने आले होते. यावेळी वडीगोद्री येथे पोलिसांचा अतिरिक्त फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. ओबीसी मराठा आंदोलकांकडून घोषणाबाजी करण्यात आली आहे. दरम्यान मनोज जरांगे यांची प्रकृती खालावल्यामुळे आणि जरांगे यांच्या मागण्या सरकारनं मान्य कराव्यात या मागणीसाठी मराठा समाजानं बंदची हाक दिली आहे. या बंदला ASHTI तालुक्यात चांगला प्रतिसाद मिळाला असून कडा आणि धानोरा येथे व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळला आहे. या बंदमध्ये सर्व समाज बांधवांनी सहभाग घेतला. बंद शांततेत पार पडावा असं आवाहन सर्व मराठा समाज बांधवांनी केलंय. Tejwarta प्रतिनिधी शेख हमजानसह इब्राहिम सय्यद, धानोरा, कडा, ASHTI.
चला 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 चला. ये फिर भी मर जाएगा.
आपण पाहत आहात Tejwarta news network. आज कडा शहरात मराठा समाजाच्या वतीनं पूर्णतः बंद ठेवण्यात आलेला आहे. आदरणीय जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या संदर्भात आजचा पाचवा दिवस बीड जिल्हा बंदची हाक दिलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये ASHTI तालुका, ASHTI तालुक्यामध्ये कडा शहरामध्ये पूर्णतः व्यापाऱ्यांनी व्यापारपेठ बंद ठेवून आज उपोषणाच्या समर्थनात बंद ठेवण्यात आलेला आहे. तरी कडा शहरामध्ये शांततेत बंद पाळावा असा कडाचे माजी उपसरपंच सरपंच आणि तसेच कडा शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं
आज कडा बंद ठेवण्यामागचं कारण म्हणजे आपल्या मराठा योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाबद्दल जे मराठ्यांचं आरक्षणासाठी जो लढा उभा केलेला आहे त्याकरता आज समस्त मराठा बांधवाच्या वतीनं बीड जिल्हा बंदची हाक दिलेली आहे. त्याकरता कडा येथील मराठा बांधवाच्या वतीनं सर्व व्यापारी बांधवांना विनंती आहे की आपण आपले व्यवहार आजच्या दिवस बंद ठेवून सर्वांनी सहकार्य करावे अशी विनंती करतो आणि लवकरात लवकर शासनाने मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी कळकळीची विनंती करतो आणि शांततेत हा बंद सर्वांनी सहकार्य करून पार पाडावा अशी सर्वांना विनंती करतो.
मराठा.
आज जे बीड जिल्ह्यामध्ये बंदची मराठा समाजाने हाक पुकारले आहे, जरांगे पाटील गेले 5 दिवस झालं बिगर अन्नाचे व पाण्याचे बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ कडा शहर पूर्णपणे कडकोटीत बंद आहे आणि शासनाला आम्ही ही विनंती करीत आहोत की जर पाटलाच्या तब्येतीला जर काही झालं तर हा मराठा समाज रुद्ररूप दाखवल्याशिवाय राहणार नाही. ते कडा ग्रामस्थाच्या वतीने शासनाला आम्ही कळवितो. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चला, आंतरवली येथे जरांगे पाटलांनी उपोषण चालू केलं आहे. आज पाचवा दिवस आहे, तरी बीड जिल्ह्याने पूर्ण बंद ठेवलं आहे. महाराष्ट्र शासनाने मराठ्यांना आरक्षण द्यावा. मराठा, मुस्लिम, धनगर या समाजाला विचार करून त्यांना आरक्षण द्यावा आणि जरांगे पाटलांचं आरक्षण सोडावा ही विनंती करतो. आणि आज ह्या ठिकाणी धानोरा बंद ठेवला आहे. बीड जिल्हा बंद असताना धानोरा पण बंद ठेवण्यात आला आहे. 100% कडकडीत बंद आहे. तरी या परिबांधवांनी बी याला सहकार्य करावं सगळ्यांनी, ही विनंती.
आज धानोरा येथे पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेलं आहे, कारण त्याचे जरांगे पाटलांची तब्येत बिघडल्यामुळं बीड जिल्हा हा पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे आणि शासनाने याची त्वरित दखल घेऊन आरक्षण मराठा समाजाला द्यावा हे नम्र विनंती करतो पूर्ण समाजाच्या वतीने.
आंतरवली सराटी येथे दिनांक 16 मध्यरात्री 12 वाजल्यापासून मनोजदादा जरांगे हे उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आज 6वा दिवस चालू आहे. त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर झालेली आहे. त्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने संपूर्ण बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली होती. त्या हाकेला धानोरा गावातील सर्व व्यापारी बांधवांनी 100% प्रतिसाद दिलेला आहे. OBC बांधवांनी पण 100% प्रतिसाद दिलेला आहे, मुस्लिम बांधवांनी पण 100% प्रतिसाद दिलेला आहे आणि संपूर्ण धानोरा गाव 100% कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. सरकारने पण या गोष्टीची दखल घेऊन मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा ही सरकारला विनंती आहे. आणि मनोज जरांगे पाटलांच्या संयमाचा अंत न पाहता त्यांनी लवकरात लवकर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी सर्वांतर्फे विनंती.